नमस्कार, आज 10 एप्रिल आणि आपण आज दुपारची अपडेट बघूया, ज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, त्यासोबत रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये देखील गारपीट होण्याची शक्यता आहे. या संदर्भाची माहिती हवामान विभागाची दुपारची आपण अपडेट बघितली तर यामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना ताशी 50 ते 60 किलोमीटर अतिशय जोरदार वादळी वारे वाहून गारपीट होण्याचा रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि यापाठोपाठ बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांना देखील ताशी 50 ते 60 किलोमीटर असे जोरदार वादळी वारे वाहून या ठिकाणी गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. तर मराठवाड्यामध्ये देखील परभणी या जिल्ह्याला गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. आणि इतर इशारे आपण जर बघितले तर जालना, त्यानंतर हिंगोली, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांना देखील विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट या ठिकाणी आहे. आणि पूर्व विदर्भामध्ये देखील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यासोबत पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांना देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपण सध्याची परिस्थिती बघितली तर बुलढाण्यामध्ये ढगांची निर्मिती चालू आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जालन्यात देखील निर्मिती चालू आहे. नंदुरबारमध्ये देखील उत्तरेकडील विभागामध्ये ढगांची निर्मिती आहे. त्यासोबतच अहमदनगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी आणि लातूरमध्ये देखील ढगांची निर्मिती चालू आहे. या ठिकाणी लवकरच पावसाची शक्यता आहे. आपलं जे झाकण्यासारखं पीक असेल ते या ठिकाणी आपण नक्कीच तयारी करा. आपण सध्यासाठी इथंच थांबतो. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. आपला हवामान अंदाज चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.